Audio Jungle. Audio Jungle.
हे दिलं पाहिजे. इथे जायची गरज नाही. हे आमचं सरकार आल्यानंतर होणार आहे. तुम्ही कसे टेंभुर्णे साहेब, युगडे साहेब, मेश्राम साहेब, चहांदे साहेब, ही सगळी मंडळी काम करून राहिली. यांचे आभार आहे.
काही बोला याच्यावर.
आता आधी आमदार प्रकाशदादा गजभिये यांनी सांगितलं की कलाकार हा जीवनाच्या जीवनामध्ये, प्रत्येक जीवनामध्ये रंग भरतो. हे संगीतमय जीवन आहे, हे कलाकारांनी तयार करून दिलेलं आहे. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतंय की बेरंग रह जाती ये दुनिया अगर ये कलाकार न होते. अरे बेरंग रह जाती ये दुनिया अगर कलाकार न होते. अरे सुनी पड़ जाती मंदिर मस्जिद और गुरुद्वारे अगर ये कलाकार न होते. अरे न्याय मंदिर और विद्या मंदिर में कौन बैठा होता? हम तो पत्थरों को पूजते रहते अगर हम कलाकार न होते.
धन्यवाद.
हे कलाकाराचं जीवन.
यस.
कलाकारांनी हे सगळं लोकांच्या जीवनामध्ये रंग भरला, आनंद भरला आणि जीवन असं पूर्ण केलं. म्हणून आमच्या मागणी आहे आणि विदर्भ शाहीर कलाकार परिषद त्या मागण्याकरता संघर्षरत आहे. आणि सलील दादा, आमच्या प्रकाश दादा यांच्यासोबत राहून आम्ही त्यांच्या खांद्याच्या खांद्याला लावून आम्ही विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या माध्यमातून त्यांच्या कलावंताच्या न्यायाच्या हक्काच्या आणि अधिकाराकरता आम्ही संघर्ष करू आणि आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद टेंभुर्णे.